चला तर मागे मी एक व्हिडिओ टाकलं होतं हातावरच्या पातळ चपातीचा आणि तो एकच चपातीचा टाकला होता. त्याला मला यूट्यूबवर खूप छान व्ह्यूज मिळालेले आहे आणि खूप छान छान सगळे लोक कमेंट, ताई दादा सगळे कमेंट खूप छान करत होते. आणि तोच व्हिडिओ मी इंस्टावर पण टाकलं होतं, तर इंस्टावर माझं 1 मिलियनपेक्षाही जास्त व्ह्यूज मिळालेला आहे आणि तिथे पण लोक खूप छान कमेंट करत होते आणि सगळे लोक म्हणत होते आमच्या इकडे याला बंजारा स्टाईलमध्ये हातावरची पातळी बाटी म्हणतात आणि सगळे लोक म्हणत होते की आमच्याकडे हे म्हणतात ते म्हणतात, हे असे असे म्हणजे सगळीकडचे आपले आपले नावं सांगत होते. पण आमच्याकडे खास याला पातळ बाटी म्हणजे पातळी चपाती म्हणतात. आणि तुम्हाला ही पातळी चपाती खायला आवडते का नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कधी खाल्लं का? तुमचे बंजारामध्ये कोणी मित्र मैत्रीण असेल तर तुम्ही नक्कीच खाल्लं असेल. खूप छान हे हातावरच्या पातळ चपाती लागतात आणि हे शिळ्या झाल्यावर तर खूपच छान लागतात चहाबरोबर, दुधाबरोबर. आणि आम्ही याला ना रात्री बनवलं तर आम्ही सकाळी याची जुडी पण करतो, जुडी बनवून ठेवतो आणि जुडी चहाबरोबर खायला खूप चांगली लागते. तर तुम्ही जुडी बनवून कधी खाल्लं का आणि तुम्हाला ही हातावरच्या पातळ चपात्या बंजारा स्टाईलमध्ये आवडतात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.